चला मंडळी, आज आपण करणार आहोत जाळीदार आणि मऊ लुसलुशीत, पौष्टिक आणि अतिशय अप्रतिम चवीचे ज्वारीच्या पिठाचे टोमॅटो ऑमलेट. ज्वारीच्या पिठाचे असल्यामुळे पचायला तर हलके आहेतच, पण हे ऑमलेट करायला फारशी तयारी चिराचिरी करावी लागत नाही, त्यामुळे सकाळच्या वेळी अगदी झटपट दहा मिनिटात तयार होतात. चला रेसिपीला सुरुवात करूया. टोमॅटो ऑमलेटसाठी आपण इथं एक वाटण करून घेणार आहोत. मिक्सरच्या भांड्यात पाच सहा लसणाच्या पाकळ्या, एक इंच आल्याचा तुकडा, चार हिरव्या मिरच्या आणि पंधरा ते वीस कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत. एक मोठा पिकलेला लालबुंद टोमॅटो स्वच्छ धुवून फोडी करून घेतलेला आहे. टोमॅटो आकाराने लहान असेल तर दोन घेतलेत तरीही चालेल, कारण आपण टोमॅटो ऑमलेट करतोय ना, मग टोमॅटोचं प्रमाण जास्ती असावं. पाणी न घालता छान बारीक वाटण करून घ्यायचं आहे, अगदी हे असं. आता एका मोठ्या पसरट भांड्यात एक वाटी भरून ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. ही आपल्या घरातलीच रोजच्या वापरातली आमटी भाजीची वाटी असते ना, ती वाटी आहे. एक वाटी पिठासाठी दोन टेबलस्पून तांदळाचं पीठ घालायचं आहे. तांदळाचं पीठ नसेल तर त्याऐवजी दोन चमचे रवा घातलात तरीही चालेल. ज्वारीचं पीठ एकदम कोरडं असतं, त्यामुळे बाइंडिंगसाठी आपण तांदळाचं पीठ किंवा रवा वापरायचा आहे. सगळं मिक्स करून घेऊया. आता यात घालूया एक टीस्पून ओवा. ओवा हातावर चुरून घालायचा आहे, म्हणजे त्यातले फ्लेवर्स छान रिलीज होतात. अर्धा टीस्पून हळद, पाव टीस्पून हिंग, अर्धा टीस्पून जिरं, एक टीस्पून धण्याची पूड, अर्धा टीस्पून जिऱ्याची पूड, एक टीस्पून लाल मिरची पूड आणि एक टीस्पून काळे तीळ. काळे तीळ हे पांढऱ्या तिळांपेक्षा अधिक पौष्टिक असतात, म्हणून मी कायम काळ्या तिळांचा वापर करते. तुम्ही याऐवजी पांढरे तीळ घेतलेत तरीही चालेल. हिरव्या मिरच्या आणि लाल तिखटाचं प्रमाण तुमच्या घरात कितपत तिखट आवडतं त्यानुसार ॲडजस्ट करा. आता यात घालूया तयार केलेलं वाटण आणि एक वाटी पाणी. पाणी मी मिक्सरच्या मसाल्याच्या भांड्यातूनच खंगाळून घेतलेलं आहे. हे सगळं मिक्स करून घेऊया आणि थोडं थोडं पाणी घालत ऑमलेटसाठी सरसरीत पीठ भिजवूया. घावन करताना आपण भरपूर पाणी घालून एकदम पातळ पीठ भिजवतो, तसं आपल्याला पातळ पीठ भिजवायचं नाही. पळीवाढ कन्सिस्टन्सीचं बॅटर हवं आहे, त्यामुळे एकदम भरपूर पाणी घालू नका, थोडं थोडं पाणी घालत पीठ भिजवा. सरसरीत पीठ भिजवून तयार आहे. आता यात घालूया एक टीस्पून मीठ आणि बारीक चिरलेली ताजी हिरवी कोथिंबीर. कोथिंबीर मात्र भरपूर घाला, त्याने ऑमलेटला चव फारच छान येते. हे बघा, बॅटरची कन्सिस्टन्सी मी तुम्हाला अगदी जवळून दाखवते. आता आपण या पिठाचे टोमॅटो ऑमलेट करून घेऊया. त्यासाठी इथं मी बिडाचा तवा गरम करून घेतलेला आहे आणि त्याला कांद्याने तेल लावून घेतलंय. तव्यावर बॅटर घालण्यापूर्वी गॅसची आच मंद करूया. तयार केलेलं बॅटर एकदा खालपासून वरपर्यंत छान ढवळून घ्यायचं आहे आणि एक डावभर बॅटर तव्याच्या मध्यभागी घालून पटपट पातळ पसरून घेऊया. आता यावर झाकण ठेवून गॅसची आच मध्यम करायची आहे आणि मध्यम आचेवर ऑमलेटला एक मिनिटाची वाफ देऊया.
वरून पीठ पूर्ण कोरडं झालेलं आहे. आता आपण ऑमलेट फ्लिप करूया. ऑमलेटला रंग किती छान आलेला आहे आणि इनो सोडा काहीही न घालता मस्त जाळीदार सुद्धा झालेलं आहे. ऑमलेट दोन्हीही बाजूंनी अलटीपलटी करत छान भाजून घेऊया आणि तयार ऑमलेट एका जाळीत काढून घेऊया. अशा पद्धतीने चाळणीत ऑमलेट काढलं तर त्याची वाफ जिरून जाते आणि मग त्याला ओलसरपणा येत नाही.
तुम्हाला मी अजून एक ऑमलेट करून दाखवते. गरमागरम ऑमलेट तुमच्या आवडत्या चटणी किंवा सॉस बरोबर एन्जॉय करा. दिलेल्या साहित्याच्या प्रमाणात डावभर बॅटरचे मध्यम आकाराचे सहा ते सात ऑमलेट होतील.
हे ऑमलेट थंड झाल्यानंतर सुद्धा असेच छान मौसूत राहतात, चरबट होत नाहीत. त्यामुळे तुम्ही मुलांच्या डब्याला सुद्धा देऊ शकता. हे ऑमलेट ग्लूटन फ्री आहेत, डायबिटिक पेशंटसाठी सुद्धा उत्तम आहेत, वेट लॉससाठी सुद्धा बेस्ट आहेत. त्यामुळे तुम्ही सकाळच्या न्याहारीसाठी, मुलांच्या डब्यासाठी किंवा रात्रीचं पोटभरीचं जेवण म्हणून सुद्धा करू शकता. एकदा नक्की ट्राय करून बघा. सो फ्रेंड्स, हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर त्याला भरपूर प्रमाणात लाईक करा, व्हिडिओ तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत शेअर करा आणि अशाच इनोव्हेटिव्ह रेसिपीज बघण्यासाठी Suhani's Kitchenला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच एका नवीन रेसिपीसह, पण तोपर्यंत बाय बाय.